Smart Ahmednagar News.
ताज्या ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा फक्त आणि फक्त Smart Ahmednagar News. Vanchit Bahujan Mathadi transport व जनरल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष मा खासदार ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, मा सुरेश मोहिते सरचिटणीस महाप्रदेश, मा विशाल अंकुश कसबे पुणे शहर अध्यक्ष, मा चंद्रकांत सुदाम कांबळे सरचिटणीस पुणे शहर. आमच्या मागण्या अशा आहेत की मयत महिला कामगार स्वाती अण्णा देडे यांच्या पतीला केईम हॉस्पिटलतर्फे परमनंट स्वरूपाची नोकरी देण्यात यावी. तसेच मयत महिला कामगार स्वाती अण्णा देडे यांच्या मुलांच्या संगोपन व शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करण्यात यावे. मयत महिला कामगार स्वाती देडे यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या केईम हॉस्पिटलच्या डॉक्टर व व्यवस्थापनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. संबंधित दोषी ठेकेदार सुनील पारखे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्याच्या कंपनीला काळ्या यादीत टाकून त्याचे लायसन्स रद्द करण्यात यावे. तसेच यावेळी राजेश अंकोशी संघटक पुणे शहर, सूरज कांबळे उपाध्यक्ष पुणे शहर, धर्मराज लांडगे सचिव पुणे शहर, चंद्रकांत सुदाम कांबळे सरचिटणीस पुणे शहर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
मी सुरज त्र्यंबक कांबळे, वंचित माथाडी कामगार पुणे शहर उपाध्यक्ष. मयत स्वाती अण्णा देडे या इथं काम करत असताना चक्कर येऊन पडल्या व त्यांना ॲडमिट करण्यासाठी तर नेलं. आतमध्ये असताना त्यांनी 40,000 रुपये भरा अथवा पेशंटवर इलाज होणार नाही असं कारणास्तव त्यांनी सांगितलं आणि त्या स्वाती देडे तिथं मयत पावलेले आहेत. त्या मयत पावलेल्या स्वाती देडेंच्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत. आज तिसरा दिवस आहे, पण केईम हॉस्पिटलचे जे काही प्रशासन आहे आत्तापर्यंत आमच्यापर्यंत आलेले नाही आहेत, आमच्याशी काही चर्चा केलेली नाही आहे. पोलीस प्रशासनालाही आम्ही पत्र दिलेलं आहे, पोलीस प्रशासनालाही सांगितलेलं आहे की बाबा या अशा पद्धतीने आम्ही इथं धरणे आंदोलन करतो. पोलीस प्रशासन प्रत्येक वेळेस आम्हाला सांगते की आम्ही त्यांच्याशी काहीतरी बोलतो, मिटिंग लावतो. या अशा पद्धतीने बोलून चाल ढकलपणा चालू आहे. त्यामुळे आम्ही बेमुदत धरणे आंदोलन इथं करत आहोत.
मी शैलेंद्र मोरे, या आंदोलनाचे समन्वयक दीपक गायकवाड. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि NG venture या कंपनीने मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणाची जागा 2000 सालापासून आरक्षित असणारी जागा बेकायदेशीरपणे कराराने घेतलेली आहे. 2000 सालापासून शासनाने ही जागा दिलेली असताना, त्या जागेवर स्मारकाचं आरक्षण असताना ही राज्य सरकारने बेकायदेशीरपणे या ठिकाणी व्यवहार केलेला आहे. हे व्यवहार रद्द व्हावा. रस्ते विकास महामंडळाकडून पुन्हा जागा सांस्कृतिक विस्तारीकरणासाठी मिळावी यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे च्या वतीने या ठिकाणी बेमुदत जन आक्रोश आंदोलनाला आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. या मागण्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ, पुणे कॅन्टोन्मेंट आमदार सुनील कांबळे या सर्वांना आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि या सर्वांनी अगोदर मान्य केलं होतं, ही जागा विस्तारीकरण भवनसाठी आरक्षित असलेली जागा पुन्हा या ठिकाणी त्याच कारणासाठी देण्यात येईल. परंतु या ठिकाणी फसवणूक झालेली, या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. जोपर्यंत सांस्कृतिक विस्तारीकरणाच्या साठी ही जागा हस्तांतरण होत नाही, रस्ते विकास महामंडळ आणि NG venture यांच्यामधला करार रद्द होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये चालणार आहे. याची राज्य शासनाने आणि प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.